Hello guys, welcome to new blog. आपण आता पारसचा वाढदिवस साजरा करत आहे. हा पारसचा केक आहे, आपण इकडनं बघूया. हे बघा, आणि हा पारस
केक सरळ केला ना परत.
आणि त्याला ओवाळताना आणि इथं सर्व बसलेले आहेत.
तसा नसतो ठेवायचा केक, तुझ्याकडे नाही ठेवायचा, इकडे ठेवायचा.
ते नाव कटिंग होणार पहिलं.
असं कसं ठेवायचं?
आता आपण त्याच्या वाढदिवसाचा केक कापूयात. तुम्ही बघा, आज आपण सकाळपासून काही व्हिडिओ नाही केलाय,
नाही, इकडनं कर असं.
तोंडावर कट बसेल.
कारण की सकाळपासून पारस कॉलेजला गेला होता. त्याचा आज कॉलेज होतं आणि आपण काल बघितलं चॉकलेट तो वाटायला घेऊन गेला होता कॉलेजच्या पोरांना. तो आज वाटलेले आहेत. त्यांनी काय व्हिडिओ वगैरे केला नाही. तिकडे मित्र खूप होते, त्याच्यामुळे त्यांनी काय व्हिडिओ केला नाही.
पिंजर कडू असते.
तो पिंजर वगैरे चव घेतोय सगळ्याची.
बोलताना विचार करत जा आता बरं.
आता आपण इथं पारसच्या वाढदिवसाचा केक कापूया. सर्व उभे आहेत इथे फोटोसाठी. एक कुणीतरी यांचा फोटो काढा. हे सर्वांनी उभे राहा इथे. आपण आता यांचे फोटो काढूया.
सिद्धू लय घाण फोटो येतोय.
थांब थांब जरा.
फोटो काढते राहिले ना मला सगळी ये. या फोटो.
चलिए बाय बाय बाय.
काय आता यांचा फोटो काढून झालेले आहेत. आता तुम्ही बघा, शुभेच्छा. कालपेक्षा पब्लिक जरा जास्त आहे. हे सर्व इथं व्हिडिओसाठी उभे राहिलेत आपल्या ब्लॉग मध्ये येण्यासाठी. हे सर्व इथं उभे राहिले होते, त्यांना आपण आपल्या ब्लॉग मध्ये घेतलेलं आहे.
आणि आज पारसने केक खाल्ला नाही तर परत त्याची मम्मीच खाणार.
तू त्याला बरं बघूया तरी आता.
इतिहास घडवूया आपण.
काल सर्वात पहिलं पप्पांनी केक बनवला पारसला, आज तो चान्स मम्मीने घेतला याच्या. आता परत वडिलांनी बनवलाय.
हा चांगला आहे.
अरे सिरप वाला केक होता हा फ्लेवर.
दादा जरा केक भरव. दादा दादा भावाला केक भरव.
आजचा वनिला आहे, वनिला.
काकी तुम्हाला काय बोलायचंय? शुभम भरवतोय केक.
नको शुभम, जरासाच घे, दोन बरं नाही बरोबर.
मी नाही खाल्ला. नाही
घे जरासाच घे.
एवढा नाही खाणार.
थोडासा का?
एवढा नाही खाणार.
अरे त्याच्यातला थोडासा का?
काकीला भरव, काकीला.
मधी मधी बोलणार.
मी जास्त वर
हा
गायस शुभम कालचा सीन करायला बघतोय परत काकीसोबत. हे बघा
फोटो काढ रे तू, फक्त फोटो काढ. हा बाकीचा तुम्ही खा.
फोटो काढू.
इकडे या. इकडे या.
काकीला परत केक भरवताना नाही, काकीने उडवून लावलेला आहे.
काय आज घे.
हात घे, हात घे.
गायस आता केक कापून झालेला आहे. आता इथं चिप्स वगैरे वाटण्याचा, केक वगैरे वाटण्याची तयारी चालू आहे. इथं चिप्स फोडते माझी मम्मी आणि चिप्स वाटलेले आहेत.
हँडपंप.
आता सर्व फक्त चिप्स वाटलेले आहेत वाटतं. केक दिला नाही.
उद्या काकींचा बर्थडे.
बघूया केक का दिला नाही, विचारूया आपण. तुम्ही केक का नाही वाटलाय? तो केक फक्त डिश मध्ये काढून ठेवलाय, अजून कोणाला दिला नाही. मला पण अजून दिला नाही केक द्यायला. त्यांच्या मदतीला कोण नाही.
हे इथं मस्ती चाललंय.
ए मम्मी
ब्लॉग मध्ये
हे इथं सर्व झाल्यावरती आलेले आहेत. केक वगैरे कापून झाल्यानंतर काकी आलेले आहेत. आता काय त्यांना फक्त केक खायला भेटेल, त्यांना तो पारसचा केकवरती ठेवलेला फोटो बघायला भेटणार नाही. आणि हा बर्थडे बॉय स्वतःहून केक घेऊन सगळ्यांना वाटताना.
आलो नाही
हे बघा, स्पेशल पर्सन बाहेरून आलेले, त्यांच्यासाठी पहिले देत आहेत.
पकडा.
बाकीच्यांना अजून काय भेटलेलं नाही केक वगैरे. हे बघा, पारस वाढदिवसानिमित्त सगळ्यांच्या पाया पडतोय.
चांगलं आहे, हा चांगला आहे. ते घे, केक घे.
हा लेवल आहे.
तुझ्या नाहीच पडत आहे.
पारस सगळ्यांच्या पाया पडत होता, वाढदिवस आहे म्हणून आज. तुम्ही बघू शकता.
ए आगे केक घे.
मोठा आहे मी
वाटत नाही.
पुढे
दाखवतो.
तर मित्रांनो आता <clears throat> माझा बर्थडेचा केक कापून झालेला आहे. तर हे बघा शुभमची मम्मी,
राजा
पारस आहे
होय काय?
ही बघा शुभमची मम्मी.
शेतकरी.
हो हाय करा,
आणि आम्ही हा फोटो दाखवतोय काकीला, काकी लेट आल्यामुळे.
हाय करा.
आहे का आमच्या ब्लॉग मध्ये
हे बघा यांचं खाऊन झालंय. हे यशची मम्मी बघा,
खाते अजून.
ही बघा माझी मम्मी कामं करते, या बसले आहेत खातायत. तर आता आपण बाहेर जाऊया. बघा आपण खातोय हावरडासारखा.
इथं काहीतरी लिहिलंय ते वाचतोय.
तर आता आपण बाहेर जाऊया.
ए मग हा येतोय मांजरीला हवाय तर कालचा केक आणलेला पण खाल्ला नाही, येतो देते.
मी जास्त काही खात नाही.
हा तो देऊन टाका पूर्ण.
चल आता सगळेजण बसलेत.
फार नाही, काय नाव त्याचं?
हा बघा हाय कर.
आहे का?
हाय
हाय हाय.
हाय गाईस. सगळे फोन वापरतायत, हा फक्त एकटा चांगला खातोय फक्त.
काकी फोन आलाय,
दीदीचा असतो.
बोल ना.
गद्दारी कंपनीमध्ये कामाला आहे, एक्झिक्युटिव्ह मॅनेजर. ही एक्झिक्युटिव्ह मॅनेजर, तो सीईओ.
हा सीईओ
असं हे नाही करत
मेल्या टाकू नको. हे काहीतरी टाकू नको
प्रणित मोरेच्या शोला ती एक पोरगी होती, जॉबचं नाव सांगितलं
पारस, हे टाकू नको.
तन्या मित्तल.
तर खाल्ला आली तिला बाहेर जॉबवरून, तिला सांगितलं तिनं.
प्रणित वरून का बाहेर गेला काय समजलं काय?
ही कोणती आहे?
हा बघा ह्याचा अजून खातोच हा. तर मित्रांनो आता सगळं झालेलं आहे. हे बघा कसे आहात तुम्ही?
बरी.
तर आता आपण बाहेर जाऊया.
व्हॉट्सअपला. हे बघ, हे सर्व मी नाही, काकांनी खाल्ले, पारसच्या पप्पांनी.
हा बघा ह्यानेच खाल्लं नाही सगळं.
आपण हे ठेवूया इथे. हे बघा, एवढं सर्व खाल्लं नाही त्यांनी.
गाईज, आता आपण पारसचा वाढदिवस साजरा करून घरी आलेलो आहे. व्हिडिओचा शेवट कायचा राहिला म्हणून आता हा व्हिडिओ इथंच संपला. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. चला भेटूया उद्या. Bye bye.